नमस्कार, एक बातमी येते आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील malvan तालुक्यातल्या पळसंब येथून. ही नुकतीच घडलेली घटना आहे. पळसंब येथे गोवा दोन प्रकल्पाच्या बाजूला किटाचा आडवा येथे सोळा चाकी एक ट्रक जो चिऱ्यांनी ओव्हरलोड खच्चून भरलेला ट्रक एका शेतात पलटी झालाय. शेतकरी दीपक आपकर यांचं ते शेत आहे आणि त्यांच्या कणगेरा नाचणी भात शेतीचं प्रचंड नुकसान झालंय आणि संपूर्ण मातीची संरक्षण भिंत कोसळली आहे आणि त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय असं समजतंय. ही घटना आज अकरा सप्टेंबरला रात्री उशिरा साडेदहाच्या दरम्यान घडली आहे आणि पळसंब सरपंच महेश वरक, माजी सरपंच चंद्रकांत गोलतकर यांच्यासह जागा मालक शेतकरी आपकर तसेच पळसंब ग्रामस्थ प्रचंड आक्रमक झाले आहेत आणि हा संपूर्ण नुकसान भरपाई मिळाल्याशिवाय हा ट्रक इथून हटवू देणार नाही आणि इथून संपूर्ण त्याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे. अन्यथा उद्या बारा तारखेला इथे रास्ता रोकोचा पवित्रा देखील ग्रामस्थांनी घेतलाय. पळसंब बुधवळे सडा इथल्या नाईक यांच्या खाणीवरून हा सोळा चाकी ओव्हरलोड दगड भरून कर्नाटकला हा ट्रक जात होता अशी माहिती ग्रामस्थ आणि सरपंच महेश वरक तसेच माजी सरपंच चंद्रकांत गोलतकर यांना संबंधितांकडून मिळालेली आहे. घटनेनंतर चालक नजीकच्या जंगलात पळून गेल्याचंही वृत्त आहे आणि घटनास्थळी पोलीस पोहोचले आहेत व त्यांनीही चालकाची शोधाशोध सुरू केल्याचंही समजतंय. सध्या गणपती उत्सव चालू असताना अवजड वाहनांना बंदी आहे, तरी या गाड्या कोणाच्या आशीर्वादाने चालू आहेत याची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करून शेतकरी दीपक आपकर यांना योग्य तो न्याय मिळावा ही विनंती, नाहीतर उद्या ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून रस्ता रोको आंदोलन करण्याच्या पवित्रात आहेत असं सरपंच महेश वरक, माजी सरपंच चंद्रकांत गोलतकर, सुहास सावंत, राजू चव्हाण पळ तसंच पळसंब ग्रामस्थांनी त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.